समितीचे विद्यमान सभापती कर्मा तालुक्याच्या राजकारणात चाणक्य आणि समाजकारण राजकारणाचं एक अभ्यास नेतृत्व समान्य जयंतराल गट्टी होत आहेत एकदा भाऊंसाठी हात वरती जोरदार टाळेच्या विजरामध्ये भाऊनचं आपण स्वागत करूया

मनोहरचंद्र साहेब माजी मंत्री बच्चू कडू साहेब आता जंत शेवट वासिंदा जे विश्वासराव पाटील साहेब या चार असलेल्या आमच्या वाहमाने काही लक्ष्मणराव गोसावी आदरणीय व्यासपीठ करणाऱ्या तालुक्यातील प्रेम करणारे महेश मंगेशवरती प्रेम करणारे सर्व सरकारी मी काही वागता नाही तर मी एक थोडीशी आठवण साधतो की एकोणीशे पंच्याऐंशी साली कैलास वाशीन अंधेरव निधन झालं आणि त्या काळामध्ये बच्चूजी खडूसाहेब मी राजकीय वारसा मानत होता पण मी राजकारणात नव्हतो आणि माझ्या राजकारणाची सुरुवात माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते आणि माझ्या राजकारणाची सुरुवात आपणच्या झाली आणि त्या काळामध्ये वारसदार संघटना म्हणून आपण करत होते सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि त्या का संघटनेचे काळामध्ये सदस्य म्हणून आपण मला सुद्धा त्यांच्यावर काम येते त्या काळामध्ये वारदार संघटनेचे अध्यक्ष शु, केशवराव गोयकवाड मोर आणि त्यावेळेस पासून मी आपण या ठिकाणी आपल्या वाढदिवसाचा निमित्ताने सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते मला वाटत पांडुरांगा पर्यंत सगळा विषय या ठिकाणी सगळ्यांनी बोलून दाखवला वाढदिवसाचा वाढदिवस आपांचा पण मला वाटतं शैक्षणिक सामाजिक राजकीय सगळ्या विषयावरचे सगळे या ठिकाणी दिलकुलात बोलले ज्योतिताही बोलल्या भोसाई साहेब बोलले सगळ्यांनी बोलले आता मी काय एवढा ज्ञानी नाही आपा नरसिंह आपण म्हणजे एक अतिशय साधा माणूस आपण जो उल्लेख राजकारणात समाजकारणात त्या दृष्टी ह्याच्यामध्ये करता येणार पण आपण जेही जीवन जगले अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये जगले आपणचा माझा चांगला परिचय मला वाटतं त्या काळामध्ये मी आपण खूप छोटस दुकान होतं रेशनिंग आणि मला वाटतं ही बियाणाच्या खात्याचं असं एक छोटस सध्याचं दुकान होत आणि आम्ही आपलं त्या काळामध्ये गप्पा आपा आपले आप वारस मनोहर पंच चिवटे पैलासवासी नामदेव जगताप त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःला कस सिद्ध केलं हे जे उदाहरण त्या काळामध्ये आपात देत असत माझे वडील सुद्धा तुम्हाला सांगायला माहिती की ते सुतारी कामापासून म्हणजे सुताराच्या नेताहून मुंबईच्या बेटावरती हो के। <laughs> ते केस होते आणि मला वाटतं मंगेचे आजोबा सुद्धा एक पत्रकार होते विद्वान होते त्यांचा गीतेवरती अभ्यास खूप होता ती अशी जुनी माणसं होती मला इथे जास्त वेळ घ्यायचा नाही कारण आपण सगळी मंडळी या ठिकाणी खूप वेळ झालं बसलेला आहात मंगेशचा आज आम्ही परिचय करून द्यायची गरज नाहीये मंगेशने स्वतःला सिद्ध केलंय मी उगवतो आणि माझा प्रकाश पडतो असं सूर्य कधी सांगत नाही त्या पद्धतीने त्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे सामाजिक सेवेत असेल वैद्यकीय सेवेत असेल मला वाटतं मंगेश माझ्या चिरंजीवाच्या वर्गातच होता आणि मंगेश त्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये असेल सामाजिक क्षेत्रामध्ये असेल एवढ्या लहान वयामध्ये जस मगाशी कोणी तरी सांगितलं की जस चांदा ते बांदा नागपूर ते कोल्हापूर पर्यंत मंगेशला सगळे ओळखतात पुत्र व्हावा ऐसागुंडा ज्याचा तरी रोपी घेणार आणि आज मला वाटत आपला त्यांच्या पंच्याऐंशी वाढदिवसा दिवशी ह्याच खऱ्या शुभेच्छा आहे की आपल्या मुलाचं कौतुक त्यांना आपल्याला सगळ्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या या आपा तुम्ही शताविष व्हावं पण या आपण शताविषयाच्या शुभेच्छा देणार आपा आपण आम्ही शतक गाठावर पर्यंत तुमचा वाढदिवस आता मला वाटतं होते का माहीत नाही थोडक्यात कशाला मग मी आपलं आपण शंभर झालं पुढे आमचं काय म्हणजे आम्हीपर्यंत आपाचा वाढदिवस व्हावा आता या ठिकाणी मी आपल्याला शुभेच्छा देतो भविष्यामध्ये आपल्याला आमचे बोळ्या शंकरासारखे अतिशय भाबडे पारदर्शक निर्बळ मनाचा माणूस म्हणून मी आपांची आप या ठिकाणी निश्चितपणाने त्यांचा हा उल्लेख करतो मी असं म्हणणार नाही की त्यांनी राजकारणात सामाजिक क्षेत्रात अनेक ठिकाणी कामं केली पण आपाचा हा स्वभाव ही त्यांच्या उपी हे दोन पुत्र त्यात मंगेश ज्याची सगळ्या महाराष्ट्रात ओळख आहे म्हणून मी आपल्या सांगितलं की भोळ्या शरकारा सरकारचं आपांचं काम आहे या ठिकाणी बऱ्याच जणांनी उल्लेख करताना मला वाटतं जशी म्हणून सरांनी मी सांगितलं की आईवाड्याची सेवा काय आताची आत्ताची नवी पिढी राहिली नाही जेवढे सुश्रूषित पैसे वाजले त्यांना आईवालांचं सगळ्यात जास्त ओचं होतं आणि त्या ठिकाणी ते अनाथ आश्रम सोडलेला गोसावे सरांनी सांगितलं की परब्रह्म या धर्तीवर कोणामुळे तर कुंडलिका आलं मुंडलिकाच्या भेटी परब्रम आले त्यात आईवाची सेवा करतो वडिलाच्या सेवेत पाडदुरंग भेटला पण एक विचार करा पांडुरंगाच्या सेवेत सेवेने आईबाब कधी भेटत नाही पांडुरंगाच्या वडिलांच्या भेटीने पांडुरंग भेटतो पांडुरंगाच्या आई आईबाब भेटत नाही म्हणजे मातृ पितृ भव आणि आपल्याच्या पोटी हे दोन चिरंजीव आले आणि आपल्याला नेहमी मोहळ्या शंकराची उपमा आणि त्यांचा स्वभाव इतका आहे शंकर पार्वतीला दोन पुत्र होते एक गणेश होते आणि एक कार्तिक होते ज्या ज्या वेळेस विघ्न वे येतं त्यावेळेस आपण गणपती बाप्पाला हटव गणपती बाप्पाला सापडं घालतो त्या सगळ्या गोष्टी करतो कारण ते विघ्न हरतात आपल्यावर आलेल्या विघ्नाचं निवारण करून आपलं संरक्षण करणं हे गणपती बाप्पाचं काम आहे आणि गणपती बाप्पा हे धाकटे होते आज त्यांचं वाढदिवसाच्या निमित्ताने आपणच्या पंच्याऐंशी वाटतो मला वाटतं की वाटत आता इथून पुढे एक आदराचं धावतो पप्पा सगळ्याच्या संकटाला धावतो आणि थोडले किती कारच्या हातात भागा असतो राहत लाईल भर तुझी मंदिर पण लोक थोडं असे दोन पुत्र या ठिकाणी आमचे मंगेशराव असतील महेशराव आज ह्याचा आदर्श सगळ्या युवकांनी घ्यावा आज छत्रपतीचं यांचं पाटील साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं आज भविष्यामध्ये आज ही घडवायची गरज आहे आज करण्यासारख्या दुष्काळी दुर्गम भागामध्ये आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये जेवढे दवाखाने मला पुन्हावरती टीका येत नाही करायची पाहिजे पण आजच्या काळामध्ये दवाखाना न परवडणार गोष्ट आहे बऱ्याच वेळा मी सांगतो की दवाखाना का कत्तर ठाण आहे काहीतरी मला वाटतं पाटील साहेबांनी सांगितलं होतं की कुणाला तरी दोन का पावणे दोन लाख रुपये प्रेत सोडलं नाही आणि मंगेश म्हणजे प्रेत सुद्धा ताब्यात येत नाही जोपर्यंत बिल दिलं जात नाही आणि आज हार्टचं ऑपरेशन असू किडनीचं ऑपरेशन असू डायलिसिस असतो सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला दिलासा देण्याचा आणि तुम्हाला मोफत उपचार पोच करण्याचं काम एवढं मोठं काम तुम्हाला सांगतो मंगेशच्या हातून रुग्ण रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मगाशी मंगेशने सांगितलं की ज्यांना हात नाही त्यांना हात देत आहेत ज्यांना पाय नाहीत त्यांना पाय देत मी मंगेश तू लहान असून सुद्धा विनंती तुला करणार की आपल्या काम्यासाठी ह्याच्यामध्ये अनेक एक सुविधा ऍड कर की जसं तू ज्यांना हात नाही त्यांना हात देतो आम्ही पाय नाही त्यांना पाय देतो तसं ज्यांना डोकं नाही तिला डोकं देण्यासाठी जरुरी हात पाय जास्त चालतात डोकं चालत त्याची पाय गरज आहे तू कोरायचं पण वक्ते अनेक आहेत मला वाटतं आमचे बच्चू भाऊ कडू क्रांतिकार नेते आहेत गोरगरीबांचे काही वारी आहे आणि आज अशी प्रेरणा घेणारी सगळी ह्या व्यासपीठावरती माझ्या आपणच्या बद्दल मला जेवढं बोलायचं होतं तेवढं बोलो महेश असेल मंगेश असेल त्यांच्या भविष्यातील पुढील काळामध्ये समाजसेवेचं ज्यावेळेस कुठलंही बरं असेल त्यावेळेस त्या दोघांचं प्रथम नाव निघत अशा पद्धतीने हे काम या ठिकाणी केले आणि तुम्हाला सांगतो आपांचा खरा पंच्याऐंशी वाढदिवस त्यांच्या पुत्रांच्या तौतुकातूनच खऱ्या शुभेच्छा त्यांना मिळालेल्या आहेत म्हणून अधिक वेळ येणार नाहीये खूप दुरून आलेली मंगेश्वरची प्रेम करणारी माणसे या ठिकाणी आलेली आहेत मी तुमच्याशी परत नंतर भरपूर संवाद करेन पण आज ह्यांना खूप दूर जायचं मला वाटतं सात सातशे आठ आठशे किलोमीटरवरून ही मंडळी आली आणि त्यांना आता पोहोचायची संधी दिली पाहिजे म्हणून परत एकदा आपाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझं जे मला मनोगत होतं की आम्ही शंभर वर्षाचं होईपर्यंत आपाच्या वाढदिवसाची संधी आम्हाला मिळाली एवढं आयुष्य परमेश्वराने आपला द्यावं मंगेश महेशला द्यावं त्यांच्या हातून समाजसेवा सर्वसामान्यांची गोरगरीबाची सेवा करो अशीच कमला भवानी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो अधिक न बोलता या ठिकाणी मी थांबतो आणि आपणला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो जय धन्यवाद